मातृभाषेतून शिकण्यासाठी, मराठी टिकण्यासाठी, मातृभाषेतून शिकण्यासाठी, मराठी टिकण्यासाठी अशी जिल्हा परिषद आहे आमच्यासाठी, आमच्यासाठी. पिंपळाच्या रोपासारखं खडकावर उगवता आलं पाहिजे, निर्धाराच्या वाटेवर चालता आलं पाहिजे. वादळाचं काय, ते येतात आणि जातात, मातीत घट्ट पाय रोवून उभं राहता आलं पाहिजे. असं जीवनगीत जिनं मला शिकवलं ती माझी शाळा. मी तेजस गणेश सांगडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगावतर्फे म्हाळुंगे. माझ्या भाषणाचा विषय तुम्हाला समजलाच असेल. माझी शाळा. बोट पकडून आईचे आम्ही ठेवले ते पाय, बोट पकडून आईचे आम्ही ठेवले ते पाय. ज्ञानगंगा ही संस्काराची उपमा देऊ काय? ज्ञान मंदिरे आमचे इथे बदलते जीवन काळा, नको वाटणाऱ्या अभ्यासाचा इनेच लावला लळा. सुंदर माझी शाळा गड्यांनो, सुंदर माझी शाळा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी असं म्हणाले होते की जे शिक्षण माणसाला बुद्धीकडून सत्याकडे घेऊन जातं, जे शिक्षण माणसांच्या भावनांना माणुसकीकडे घेऊन जातं आणि जे शिक्षण आपल्या शरीराला श्रमाकडे घेऊन जातं ना, तेच खरं शिक्षण असतं. आणि जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्हाला लढावं लागेल, आणि जर तुम्हाला लढायचं असेल ना तर तुम्हाला शिकावं लागेल. आणि म्हणून ज्या शाळा माणसाला लढायला शिकवतात, ज्या शाळा माणसाला जिंकायला शिकवतात ना, अशा शाळा सुंदर आणि आदर्श असतात. अरे रुचकर शब्दांची खमंग मेजवानी माझी शाळा, चमचम छडी घ्या कशी उडी माझी शाळा, पोरांची गट्टी मधली सुट्टी माझी शाळा. म्हणून मला असं म्हणायचं वाटते की फुला फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे, फुला फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. गावात एक वेळ मंदिर मस्जिद नसेल तरी चालेल, पण जिल्हा परिषदेसारखी एक आदर्श शाळा पाहिजे, एक आदर्श शाळा पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.